ममदाबादच्या ग्रामसेवकाने सरपंचाला शिवीगाळ करून खंडणी मागितल्याचा आरोप, सरपंचाची जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार. जालना तालुक्यातील ममदाबाद येथील कार्यरत ग्रामसेवक ज्ञानेश्वर शेरेकर यांनी गावच्या सरपंचाला शिवीगाळ करून त्यांना खंडणी मागितल्याचा आरोप सरपंचाने केला असून त्याविरोधात जिल्हाधिकारी यांच्याकडे मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता तक्रार केली आहे. ममदाबाद ग्रामपंचायत कार्यालय येथे कार्यरत असलेले ग्रामसेवक ज्ञानेश्वर शेरेकर हे कामकाजात टाळाटाळ करीत असून गावात नागरी समस्या निर्माण झाल्यात. ते गावात नियमित येत नाहीत. तसेच त्यांच्याकडून सरपंचाला अपमानास्पद वागणूक दिली जाते. गावात केवळ मासिक सभेला येतात आणि प्रोसिडिंग बुकवर मनमानी शेरे लिहून कागदोपत्री घोडे नाचवितात. सरपंचाला विश्वासात न घेता घरपट्टी व पाणीपट्टीची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यात जमा न करता परस्पर स्वतःकडे ठेवतात, असाही आरोप त्यांनी तक्रारीत केलाय. त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सरपंच बाबासाहेब हिवाळे यांनी केली आहे.
सर्वात प्रथम तर नमस्कार आपल्याला. आपण माझ्यापर्यंत ही माझ्यासाठी आला तुम्ही. सर्वात प्रथम हे आहे की गावातली समस्या म्हणजे पाणी नाही आहे, लोकांना बरोबर पाणी भेटत नाही आहे टायमाला. RO filter तसं बंद पडलं आहे, 8 महिने झाले. आणून टाकतो म्हणले ना, आजपर्यंत आलेलं नाही. अर्ध अर्ध सामान आलेलं आहे. त्याच्यानंतर गावातल्या नाल्याची समस्या आहे, लोकांना पाण्याची समस्या आहे बरेच. आणि एक एक सुद्धा छोटा छोटा एखादा पेपर जरी असेल तर गावातून जालन्याला यावं लागतं. तो माणूस 150 रुपये खर्च करून जालन्याला येतो. ही सर्व समस्या आहे. आम्ही सर्व समस्या ही ग्रामसेवक साहेबांना सांगितली, पण यांनी आजपर्यंत एकही समस्याचा निवारा झाला नाही. गेले 8 महिन्यापासून हे आपल्या गावात येतात, फक्त जातात आणि कुणाकडे येतात, कुठं बसतात यांचा मेळ बी नसतो. इवन मला कधी बोलले नाही ते की समस्या काय आहे, विचारण्याची पण त्यांची हे नाही आहे, वृत्ती नाही आहे. असं का?
सरपंच म्हणून तुम्हाला विश्वासात घेत
हां, सरपंच म्हणून मला विश्वासात तर सोडा, पण गावकऱ्याला सुद्धा विश्वासात घेत नाही असे. माझं नाव बाबासाहेब रमेश शिवाळे, सरपंच ममदाबाद.